वर्धा जिल्हा पोलीस शिपाई भरतीसाठी दोन हजार चोवीस रोजी आलेला प्रश्न बघा. लोकांच्या एका गटात काही जोडपी आहेत, उरलेली लोक एकएकटेच आहेत. यापैकी विवाहित लोकांची संख्या ही साठ टक्के आहे आणि पुरुषांची संख्या ही चोपन्न टक्के आहे, तर या गटात एकएकट्या स्त्रियांची संख्या किती टक्के आहे असं विचारलेलं आहे. आता बघा, विवाहित लोकांची संख्या किती दिलेली आहे तुम्हाला इथं बघा, विवाहित लोकांची संख्या विवाहित लोकांची संख्या ही किती टक्के दिलेली आहे इथं साठ टक्के दिलेली आहे. जर तुम्ही टोटल टोटल लोकांची संख्या, टोटल लोक हे शंभर मानले तर मानू असं लिहूयात आपण, कारण इथं असं दिलेलं नाही आहे. मानलेली आहेत आपण साठ टक्के असतील तर टोटल विवाहित लोकांची संख्या किती असणार आहे, साठ असणार आहेत. म्हणजेच अविवाहित किती झाले, अविवाहित किती झाले, शंभरपैकी साठ हे विवाहित आहेत, म्हणजे चाळीस काय आहेत, अविवाहित आहेत. ठीक आहे. आता पुढं काय दिले, पुरुषांची संख्या चोपन्न टक्के आहे. पुरुष किती आहेत, चोपन्न टक्के आहे. ठीक आहे. आपण टोटल लोक किती मानलेत, शंभर मानलेत. चोपन्न टक्के म्हणजे शंभरपैकी किती आहेत, चोपन्न लोक हे काय आहेत, पुरुष आहेत. ठीक आहे. कसं केलं बघा, विवाहित लोकांची संख्या किती आहे, साठ टक्के आहे, म्हणजेच टोटल लोक किती आहेत, शंभर लोक आहेत. त्यातले काही विवाहित असणार आहेत आणि काही अविवाहित. त्यातली विवाहित लोक किती दिलेत, साठ दिलेत आणि अविवाहित राहिले किती, चाळीस राहिले. आता बघा याच्यामध्ये ह्या दोघांमध्ये विवाहितमध्ये विवाहित म्हणजे काय असणार आहे, इथं स्त्री आणि पुरुष असणार आहेत. किती, निम्मे स्त्री आणि निम्मी पुरुष असणार आहेत, बरोबर आहे, निम्मी स्त्री आणि निम्मी पुरुष. मग आता इथं बघा, आता बघा इथं स्त्रियांची संख्या तीस आहे आणि पुरुषांची संख्या तीस आहे. याच्यामध्ये पुरुष टोटल लोकांमध्ये पुरुषांची संख्या किती दिलेली आहे तुम्हाला, चोपन्न दिलेली आहे. त्यातले विवाहित पुरुष किती आहेत, तीस आहेत. म्हणजेच तीस जर विवाहित पुरुष असतील तर राहिलेले चोवीस पुरुष हे काय आहेत, अविवाहित आहेत. ठीक आहे. अविवाहित पुरुष किती झाले, चोवीस झाले. ठीक आहे. आता बघा याच्यामध्ये इथं अविवाहित टोटल लोक किती आहेत, चाळीस. त्यातले काही पुरुष आणि काही स्त्री आहेत, पण अविवाहित इथं पुरुष किती दिलेले आहेत तुम्हाला, चोवीस काढले तुम्ही, म्हणजेच पुरुषांची संख्या चोवीस आली. म्हणजेच चाळीसमधून जर इथं तुम्ही चोवीस वजा केले तर किती राहतात, सहा, आणि इथं सोळा, म्हणजे सोळा स्त्रिया या काय आहेत, अविवाहित आहेत, म्हणजेच त्या एक एकट्या आहेत. आता याची टक्केवारी करायची. आपण टोटल लोकांची संख्या किती काय मांडलेली होती, शंभर. शंभरपैकी सोळा स्त्रिया काय आहेत, अविवाहित, म्हणजे एक एकटे आहेत, तर त्याची टक्केवारी म्हणजेच गुणिले शंभर करावं लागेल तुम्हाला. म्हणजेच ह्या शंभरला हे शंभर गेले तर काय झालं, सोळा टक्के स्त्रिया या काय आहेत, अविवाहित आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.